नमस्कार, मी M C G M guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे जे काही समूह वैयक्तिक अपघात विमा योजनेसंदर्भात जे काही परिपत्रक निघालेले आहे त्या संदर्भात हा व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. चला तर आपण मूळ विषयाकडे जाऊया. आपला मूळ विषय जे काही समूह वैयक्तिक अपघात विमा याचा हप्ता काय आणि याचा लाभ कसा होतोय. बघा, हप्ता जो काही जुन्या परिपत्रकानुसार तीनशे चोपन्न रुपयाचा द तुम्हाला वार्षिक हप्ता होता, जो काही तुमच्या फेब्रुवारीच्या सॅलरीमध्ये कट होत होता. तर आता त्यामध्ये काय केलेलं त्यांनी वाढ केलेली आहे. जे काही महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढलेले आहे त्यामध्ये सुद्धा वाढ केलेली आहे आणि त्याच परिपत्रकाच्या आधारे मुंबई महानगरपालिकेने सुद्धा परिपत्रक काढलेले आहे. त्या त्यामुळे आता या त्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. तर बघा, जे काही जुन्या परिपत्रकानुसार तीनशे चोपन्न रुपयात जे कर्मचाऱ्याला दहा लाखाचं इन्शुरन्स कव्हर मिळत होतं आहे, परंतु आता जे काही कर्मचाऱ्यांना नवीन कर्मचाऱ्यांनी किंवा नवीन परिपत्रकानुसार जे काही क्लास फोरचे आणि क्लास थ्रीचे कर्मचारी असणार आहे त्यांना जवळपास पाचशे एकतीस रुपये वार्षिक वर्गणी द्यावी लागणार आहे आणि त्यांना पंधरा लाखाचं इन्शुरन्स कव्हर असणार आहे. त्यानंतर जे काही क्लास टूचे कर्मचारी असणार आहे तर त्यांना सातशे आठ रुपये त्यांना त्यांच्या सॅलरीमधून वार्षिक द्यावं लागणार आहे आणि त्यांना वीस लाखाचं इन्शुरन्स कव्हर असणार आहे. त्यानंतर क्लास वन ऑफिसर असणार आहे त्यांना आठशे पंच्याऐंशी रुपयाचं कव्हर असणार, आठशे पंच्याऐंशी रुपयाचं वार्षिक वर्गणी द्यावं लागणार आहे आणि त्यांना पंचवीस पंचवीस लाखाची इन्शुरन्स कव्हर असणार आहे. त्यानंतर बघा, जे काही कर्मचारी असणार आहे त्यांचे हे आर्थिक वर्ष एक मार्च ते एक एप्रिल ते एकतीस मार्च या या आर्थिक वर्षामध्ये त्यांना त्यांची सॅलरीमधून त्यांचा याचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर बघा, आता याचा लाभ घेत कोणत्या कर्मचाऱ्याला घे घेता येणार नाही. जे काही कर्मचारी रिटायर झालेले आहे, ज्या रिटायर कर्मचाऱ्यांना कोणत्याही रिटायर कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर ज्या कर्मचाऱ्यांना लाभ घ्यायचा आहे तर लाभ घेताना एखाद्या कर्मचाऱ्यांना इन केस त्याचा ॲक्सिडेंट होतोय, ॲक्सिडेंट झाल्यानंतर इन केस तो हँडिकॅप किंवा डेथ होत असेल तर त्यांना एका महिन्याच्या आतमध्ये संबंधित आस्थापना विभागाला कळवावं लागेल त्याच्या फॅमिली फॅमिलीमधल्या व्यक्तीने, तेव्हाच त्यांना ह्या ॲक्सिडेंट योजनेचा ॲक्सिडेंटल योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर बघा, जे कर्मचारी मधामध्ये म्हणजे या जानेवारी किंवा ह्या हप्ता सुरू झाल्यानंतर जॉईन होणार आहेत त्यांच्यासाठी क कशा प्रकारची तरतूद आहे त्या कर्मचाऱ्यांना या पी डी एफमध्ये दिलेल्या बघा अशा प्रकारचे ही वार्षिक वर्गणी द्यावं लागणार आहे. जे कर्मचारी एप्रिल, सप्टेंबर, ऑक्टोबर सहा महिन्यापेक्षा जास्त असेल तर त्यांना या या प्रकारे त्यांची वर्गणी द्यावं लागणार आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर या महिन्यात ते जॉईन होणार असेल तर त्यांना अशा प्रकारच्या या बॉक्समध्ये दर्शवल्याप्रमाणे वर्गणी वार्षिक द्यावं लागणार आहे.
त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, ही पी डी एफ मी माझ्या टेलिग्राम ग्रुपला शेअर करतोय, जेणेकरून तुम्हाला ही या योजनेचा लाभ घेता येईल. आणि ज्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या कर्मचाऱ्यांनी पहिले आपल्या आस्थापना विभागात जाऊन या महिन्यामध्ये आपले नाव द्यायचं आहे की आणि सांगायचे मला समूह वैयक्तिक अपघात विमा योजने योजनेमध्ये माझा अर्ज दाखल करून घ्यावा, जेणेकरून त्यां त्यांनी सुद्धा पुढे भविष्यात त्यांच्यासोबत काही दुर्घटना झाली तर त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. त्यानंतर इथे महाराष्ट्र शासनाचा परिपत्रक येथे तुम्ही बघू शकता. या महाराष्ट्र शासनाच्या या परिपत्रकाच्या आधारेच मा मुंबई महानगरपालिकेने परिपत्रक काढलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.